आत्ता तुम्ही हॉस्पिटलमध्ये त्यांच्याशी बोललात?
पायाला खाली फ्रॅक्चर आहे. हां,
आत्ता हॉस्पिटलमध्ये तुम्ही बोललात का आमदार साहेबांसोबत?
हो बोल.
बोल.
बरं, काय म्हणाले आमदार साहेब? बरी आहे तब्येत?
बरे आहे, तशी तब्येत बरे आहे, काळजी करण्यासारखं काय एवढं नाही आहे.
बर.
कारण चांगलं आहे.
म्हणजे तसं बरं
तुम्हाला सकाळी लगेच फोन त्यांनीच केला होता? कसं आहे, सकाळी केव्हा केला?
नाही नाही.
काय नाही, त्यांचा फोन आला.
आणि
थांब एक मिनिट.
हां,
मला उठवलं ना, मला बीपीचा त्रास आहे ना, त्यामुळं मला त्यांनी माहीत नाही.
हो,
आणि घडल्यानंतर पुन्हा सकाळी फलटणवरून फोन आला मला
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
हां हां,
आणि फोन आल्यानंतर मी निघून आलो. ही माझे जोडदार आहेत
बरं बरं.
बर.
आणि ते घरी आले. बंगल्यावर आल्यानंतर मला तरी पण सांगितलं नाही त्यांनी.
बर.
आणि रस्त्याने येताना पुन्हा हा विषय आमचा झाला आणि असं असं झालं आहे.
बर.
तिथं आम्ही गाडीच्या ठिकाणी बघितलं.
बर.
पण आता कसं आहे, गाडी काय झालं असेल ते वरच्यालाच माहीत असेल, कारण तिथं काय एवढं ट्रॅफिक नाही किंवा काय नाही काय नाही, असं
बर. बर. पण मग
थोडंसं शंका आल्यासारखं मला वाटतंय.
बर, कोणावर शंका येते सर तुम्हाला?
कोणावर शंका येते तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे
हां हां,
एक मिनिट थांबा हो. काय वाटते तुम्हाला? अपघाताच्या ठिकाणी तुम्ही गेला होतात का?
हो.
तिथे काय असं अपघातासारखं नाही असं म्हणताय का तुम्ही?
तिथं अपघात व्हायसारखं नाही आहे. कटाडा तोडून गाडी जाते कशी काय.
हां हां, बरं. म्हणजे तुम्ही म्हणताय की घातपात झाला असावा असं काही शंका आहे तुम्हाला?
हा, थोडंच मला शंका आली.
बरं, ठीक आहे. आत्ता आमदार साहेबांशी तुमचं बोलणं झालंय का? काय म्हणाले ते तुम्हाला?
हो, बोलणं काय नाही, काय नाही, तुम्ही घरी जावा, माझी तब्येत चांगली आहे.
काय बोलले का? बर बर. त्यांनी काही बाकी अपघाता वेळेचं नाही सांगितलं का?
नाही नाही, काय नाही, काय नाही, तसं काय नाही झालं, तसं काय विषय नाही काय.
आता हे रात्री अपरात्री बऱ्याचदा आमदार म्हटल्यानंतर रात्री अपरात्री प्रवास करायला लागतो.
हां हां, हो हो हो.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमचा मुलगा जरी असला तरी?
नाही, मला वाटतं ते बोललो मी, मला वाटतं ते बोललो.
हां,
बर बर, ठीक.
दुसरं काय आहे म्हणजे तसं शंका येण्यासारखं किंवा याचं नाही, पण थोडंसं मला म्हणजे फलटणमध्येच घडतं आहे गावात,
बरं,
त्यामुळं मला थोडी शंका आहे.
तुम्ही घातपाताबद्दल बोलताय, पण कोणावर संशय आहे किंवा कोणाबद्दल?
असं नाही रे त्यांना
असं काय नाही, असं काय
बरं, ठीक आहे.
एवढं असं काय नाही, असं नाही त्यांना एवढं म्हणजे असं कळेल.
मी कोणावर संशय घेऊ शकत नाही, नाही घेऊ शकत.
पोलीस चौकशी.
चलो, okay, thank you.
Thank you.
ठीक आहे, घ्या काळजी घ्या.
Thank you.
काळजी घ्या.